ओ सरगर साहेब नमस्कार नमस्कार.
बोला की साहेब. नमस्कार. बोला.
आ, काय चाललंय मग तुमच्या गावात?
आता आपलं गाव सगळं एकच, काय चालायचंय
असं आहे काय?
मग काय नेट चालणार म्हणून.
नेट काय पपी दे आली मला, पपी दे.
नेटवर्क संबंधित समस्या आणि ऊन लय कडक पडलंय.
हम्म. अशी पोरगी पाहिजे बघा, ज्या आईला त्याच्या लेख असावा तर अशी. म्हणून तर आज तुला एक आयडिया मी सांगितली, सकाळ सकाळच्या म्हशी लवकर हिंडवून आणत जा, म्हणजे असं निवांत बसा येतंय.
अरे सकाळच्या सोडल्या म्हणून आता बसायला मिळालं सावलीला.
ये गेला का माझ्या जवळ जरा बचिटकून जरा
अरे बसलेला मग बाबा बसू दे की निवांत देवा देवा करून वार लागा नाही का
लगा भावाच का काय यायचं. ये ये गे लगा, ये गेला का खाली?
बसले बसू दे. आई तर मला आता का बसू वाटणार.
काय लागा नुसता साहेबागत बसतोय लागा. भाव बोलव तुला काय एवढा पिरमान तर येतोय का? हा तुला काय करंट बसला का? तर दोस्तानो पूनम हाय
आजारी
हाय हाय.
हाय का?
दोन भाकरी खाऊन आजारी पडली.
दूध भाकरी खाऊन, म्हशीचं दूध खाऊन ना.
कशाला दूध खाल्लंय, तांबाट्याचं कालवण खाल्लंय मी चपाती.
हम्म. अनुराधा आमची झोपली बघा इकडं. हाय अनु, हाय कर, हाय कर, हाय कर की, हाय कर की अगं, हाय हाय म्हण, हाय.
तिकडं बापू झोपला.
ह्यात ह्यात उठून म्हणा इकडे ये.
उठून बस की, म्हातारी झाली काय?
चल इकडे ये. तुझी तुझी फॅन्स आहे तिथे, ये इथं इथं उभा राहा, चल हा, ये चल, ये आले का. हाय म्हणायचं. हा हाय इकडे ह्यात बघ की आज काय चाललंय म्हणा, म्हण की लाजाळा ह्या अनु. आणि इकडे आमची ताय कशी झोपली आहे बघा, कुठे गेली बरं? उठली बघा, झोपली दावलं म्हणलं का उठतीये बघा, हाय का? हे असं हे आहे बघा, डोळा लागोस तर झोपली भर उन्हाची.
अहो मोबाईल बघते कशाला डोळा.
काय मोबाईल बघतीये अग, काम असल्या उन्हात आम्ही केली की अग, तुम्ही बसताय आता, आम्ही येट बटीवनी ह्याच्यावनी काम केली, लगीन झाल्या झाल्या. पपी दे एक मला. हम्म, चल दे. हा. लय माझी पोरगी मायाची आहे बघा, कुठल्या कुठ हाय गे.
तुमच्याकडे ऊन आहे का कडा का? आमच्याकडे पंचेचाळीस डिग्री सेल्सिअस तापमान आहे.
टोक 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 माझ्याकडे किती ऊन पडले बघ, टोक टोक दिसलं का? लय लय बेकार.
अगो अगो अगो, माझ्याकडे ऊन पडले तिकडं.
हम्म. माझा डायलॉग हाण नकोस तो. मग भाव काय चाललंय?
काय ना बघ, एकदम भारी उन्हानं वैतागलोय,
बरं आहे का? काय लागा तुला का भावाला इसरत चा भावाला इसरत चालला लागा तो अलीकडं.
कशाला विसरतोय
काय लागा मोठा बा मोठा भाव आहे पण का काय खायला आणावं जाऊन पाटणारी लागा असलं काय नाही.
काय तुमच्यासाठी काय करायचं बाबा?
आता मला तिथे काय मिळणार, तुला कुठं आणू?
<laughs> काय लागा भाव लागा असंच का लागा
मला काय नाही उन्हाळ्यात पडलाय तू म्हणजे खलिंगड खरबूज आणशील मला काकड्या खायला उन्हाच्या.
लगा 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 लय लांब पर्यंत गेला लागा तू।
कुठलं काय आणि काय अवघड मग
चल मग जा येतोय का?
पाणी बी गार होईना.
चल येऊ दे गंचेला जाऊन मग। ओ काय तुला हा हाय कर चल। हा ह्यात बघ ह्यात बघ हाय हाय आमची मम्मी आजारी आहे हाय। हा एक पप्पी दे मला आता, एक पप्पी दे। नाही नाचायचं का? हा चल मग धंदनांग गद्दनांग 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 गद्दन। हा अगं पडली गाडी पडली. हा, चल ना ला रुसली पुरगी गाडी पडली म्हणून उभा राहा. हा चला धंदनांग गद्दनांग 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 गद्दनांग. हा चल धम ए गाणं लाव की तुझ्या मोबाईल मध्ये कसं नाचतंय बघ. धंबडांग गद्दनांग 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 गाणं लावायचं.
असे बसू त्याला बसू दे बसू दे देवा देवा करून बसू त्याला.
अगं रडू नको राणी माझा जीव गेल्यावर.
भाऊजी लय मोठा धोका दिलाय दिसतो.
काय करायचं धोका दिला बिचारीनं. रडू नको राणी माझा जीव गेल्यावर.
बाप काढून होत बापू उभा राहा
अग काय सांग अग काय मिळालं मला धोका दिल्यावर.
उभा राहा.
रडू नको राणी माझा जीव गेल्यावर. जीव आहे तोपर्यंत एकमेकाला असा जीव लावत जावा. हा तुला पेप्सी कोणी दिली रे खायला? कोणी दिली? कोणी दिली? पप्पाने दिली है ना, म्हणून तू माझी माया करते है ना. हा कोण दिलं तुला पेप्सी? कोण दिली? आपण आईला तुझ्या माझं खाते ना आपाचं नाव घेते मी.
असलीच पोरगी पाहिजे नाही मला.
आव्हान म्हणते रे लगो. काय पावडरी डबा. दोस्तानो हनुमंत आबा बघा सकाळ सकाळी सहाला म्हशी सोडून आला. सोडून म्हणजे चारून हो. काय चारलं?
सगळ्या वायेल दुसरं काय चारायचं त्यांना.
आला का कोणाचं लोक बिंग असलं तर त्यात सोडायला तुम्ही.
आता मला इथं कुसाळ बघाय मिळणार तू सांगायला लागली
उतर नको उन्हात, राहू दे, जाऊ दे आता.
नको नको आमचा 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 डबा तापतोय पावडर तुला कोमाड वास मारतोय.
नको उन्हात.
काय केलं मी
तिनेच टाकून दिला.
पोरीला बघा पावडरीचा डबाच दिला टाकून. आमचा जा फास्ट जायचं बटणार लगी वळ पाय पोहते. तर आज गारेगारवाला आला नाही का
दोन दिवस झाला आलाच नाही आता.
तुला? आज खा वाटतंय ना ग?
उन्हा नाव नसते, डोळं नसतं, ही व्हायला लागले ते.
झोप की मग जरा डुलका खा. कुल्फी खाय कुल्फी.
कुठं खाऊ.
ही नाही किती गाडी गार मला.
पाणी गार पेज म्हणलं तर पाणी सुद्धा गार होत नाही बघा.
पाणी आता काय करायचं?
कारण का पत्र्यामुळे काय झालंय, उष्ण
डेरा आणा फुटू द्या फुटला तर.
डेरा मोर तकड्या तुझ्या ब- आईला पप्पाला तुझ्या फोन लाव आणि तिकडे एक फ्रीज पाठवून म्हणाव.
झालंय.
कशाच
त्यांना डेरा घ्याय पैसे नाही तर फ्रीज का वाऱ्या वाल्या.
होय अगं तेवढं आहे. ती स्वतः म्हणणार आम्ही डेऱ्यातलं पाणी पिलं आणि जावायला फ्रीज किती देवा.
आमच्या आजीचा चार वर्षाचा डेरा आहे.
चार वर्षाचा आता शेवाळ चालला असेल गेला.
होय, रोजच्या रोज धन पाणी भरते ती कशा चढला असं.
दोस्तांना फ्रीज आता आम्हाला घ्यायचं आहे, पण काय करायचं, जरा अडचण चालू आहे आमची सध्या लय हो. मी म्हणतोय
अव दोन कुपन फाडली होती तसली आलती गाड्या घेऊन माणसं शंभर शंभर लांब दोनदा.
मी म्हणतोय आता जरा कामाला जावं मुंबई पुण्याला. हाय का काम हो? काम भेटेल का मला एवढ्या चार महिने टेम्परवारी?
अरे मुंबईची लोक आता गावाकडे यायला लागली, सुट्टी लागली उन्हाळ्या.
उन्हाळ्यात आता
उन्हाळ्यात एक तीन चार महिने सिक्युरिटी बिक्युरिटी कोण आहे का?
सुट्टी कोण तर गेला असं तर बोलवाय ह्यांना.
बॉडीगार्ड म्हणून ठेवता का मला कोणतर?
होय सोपत्यात बी.
हा काय धडक लागली का?
पोरगी लय आगाव साराला मारते.
ती पोरगी सगळ्याच मारते बघा
दिदाला तर कोचच पाडले हो का, इथं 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 तांबे हाणलाय.
नाकाव. ए अनुआ गपके
तिने काल काय केलं, दुपारचं डायरेक्ट तांब्यात फेकला कपाळावर, तशी कोचच बुडली कपाळात.
लय बेकार आहे.
त्यामुळे हिला सारखं असं हाणावं लागतं.
ए बारकाय ती बघतोय बघ तुझ्या रागानं.
हान ना काय लागार त्याला बघतोय.
आणि
आबाला आणलं म्हणते अजून पेप्सी.
ये
फेकून आणले का?
पेप्सी कुणी आणली? तुझं डोकं कुठं आहे? डोकं केस कुठे आहे ती? कवा कापली केस? ती केस आहे ती अशी काढली उपसून मी.
<laughs>
नाक कुठं आहे तुझं?
लय हुशार आहे बघा.
नाक नाक ही नाक आहे, ही नाक आहे, ही काय
आमचं सगळ्याच आम्ही गप्पा मारत बसलो. ही बघा गीता आहे हो का
ते तर ताकद झाली.
कशी एकटी. काय नानी, ए नानी या, आव या गे, ए
नाणी उन्हाचे काम करते.
या गार पाणी पिऊन जाऊ या का या.
आव या की पाणी, गार पाणी पिऊन जावा तर. आव या तर, आव गार पाणी या की पिया.
थंडगार पाणी झालं या.
अरे नाणी येत नाही तुमच्या शब्दाला बाई.
आव या गे आव नानी. का नानी आमची लाजते बघा, हिडीवा चुलती आहे बघा, हिडीवा यायला लाजते ती आजकाल
आले आले.
ए पाणी पिऊन पहिले तुझं चांगलं गार अंगात.
बघा. ए पाणी द्या गेला का नानीला, कोर पडले पाच सात तांबे द्या पिऊ द्या.
पाच सात तांबेला बॅलर आहे त्यात पाणी बसायला.
लय भयानक दुष्काळ पडलाय बघा. वाटाणे चालायचं म्हणलं तरी अवघड झालं.
काय करायचं, चेहरा राणी सुकलाय किती. आई शपथ, तूने मुझे कंगना तेरी आंखों में तेरी डुबे असलं गाणं चालू आहे बघा.
गाणी चालू आहे त्यांची.
काय करायचंय नानीच आमच्या गाण्यावरच तोला चालत जरी असलं तर गाणंच चालू आहे. काय बंदच होय नानीला कुठं ते बटनच गाव ना. काय नानी बटन गावते का नाही तुमचा?
ऊन पडले काय त्यामध्ये लय अवघड झालं.
हा अहो बसूनच प्या की हो.
कसं पेताय बसून प्या की.
झालंय का पाणी?
मी एकदा अशी उभा राहून पाणी पिलं, माझ्या काळजालाच पाणी लागलं.
नानी मौन पाळले र, बोलत नाही. हेडी होस तर बोलत नाही नानी.
आज उपास असेल.
पाणी पिते ना बघा आता कशी हालते नानी.
बोलाय तुम्ही चान्सच देत नाही, तुमचा शब्द माझा शब्द पडते तुम्ही काय बोलावा.
चला जाऊ.
बसा घ्या,
नाही काम आहे घरी, माणसं आहेत काम आहे.
बसा घ्या.
बघा
पिले पाणी तुला पाणी पिले.
हम्म. पिली.
तुम्ही चावले जर नाही बांधाय पाहिजे बाई गाई.
काय सुद्धा होत नाही गुरांना काय.
कसलं कडक ऊन आणि हे खाल्लं पोहत आता.
नानी तुमची गय ती क- काळवाड मी रोज पाणी पाजतो, मला किती हजार असाल?
हम्म. तुला
रोज शंभर रुपये दे. तुम्हाला यायची गरज नाही इकडं.
तुझी सगळी मसर मी पाणी पाजते, किती देशील सांग?
अहो तुम्हाला यायला लागतं, तुमचा त्रास होतोय म्हणतोय.
नाही ते मला काय तेवढा व्यायाम होतो.
आयला उन्हाच येत जा ना गो, वयामानानं आता ते लय चालणं बरोबर नसतं शरीराला.
काळजी आहे का पैशाची हवा आहे तुम्हाला?
अगं पैसा पण हाय, काळजी पण हाय.
तू असं काय म्हणतोय का नानी तुम्ही येऊ नका, माझी मी बघतो इथलं पाचतो आणि ज्यावेळी इथला चारा संपल त्यावेळी ते गैन कालवाड येऊन घेऊन जा.
अहो केलास, अहो सगळं केलंस पण पोटाला काय करायचं?
पै बोलण्याच्या अगोदर तुझ्या आपल्या दोघांमध्ये तू ती पैसा
पोटाला काडी वाढा पाय पोटाला, अहो पोटाला काडी वाढा करावं लागतंय ग, काय करायचं?
काड्याला का पा काडी कशाला वाढायचे?
तुम्ही पैसे नाही, माझं पोट कसं जगायचं मग?
चांगला गुलाबजामुन खातोय की पाकिटच्या पाकिटाने.
आईला काय गुलाबजामुन कधी दिसले खाल्ले का हो म्या?
खातो ना, खातो ना.
अहं. नाही पोरगीचं नाही दम देऊन करताय वे, मारताय तिला.
हो होय म्हणाल, होय म्हणाल जा. खात खात नाही बाबा कधी. आता माझ्या समोर खाल्ले की आणि मला पण दिलत विशेष म्हणजे दिलत एकदा
कशाला खाल्लं या? कशाला? खोट.
माग मागच्या महिन्यात
दिलत ना पूजा खाल्लं होतं ना ग. होय म्हणली तर मागच्या.
वर्षात एकदा खाल्लं असं त्याला खाल्लं कशाला म्हणतील रोज?
या इकडे बसायचं बरं गार हवा इथे पाणी मारलं
ज्याला बसा की गारावर.
काय आहे तुझं काम सांग बोल.
बसा की बाई, थोडं लांब ना येतोय थोडं विसावा घ्या, पुन्हा जावं येत मग होते व्यवस्थित.
काय नाही ते बसा म्हणलं, काय चाललंय काय नाही. गप गप्पा छप्पा
काय
बसा या
लय दिवसात ना आलाय कुशाली सांगा की तुम्ही.
दिसला अचानक रस्त्यावर म्हणून हाक मारली हो.
या. मी पण जनावर बांधलेल्या बघून
या की गप्पा बिप्पा मारो या.
व्हिडिओ बंद कर मग.
या की नाही पाणी मारते का गार हवा येते
हेडिओ बंद करून गप्पा मारायचे बघा. बराबर नानी पर्सनल गप्पा असल्या म्हणजे सगळीकडे शेअर होईल.
बघा. पाणी पाणी मारले गार हवा येते म्हणून म्हणलं बसा. थोडा विसावा घेतला ना मग पुन्हा पुढचं पडला असं पाहिजे.
तर दोस्तानो चालाय बघा आमच्या गप्पा छप्पा. आता नाणी आले बघा, आता आम्ही गप्पा छप्पा रंग रंग येणार आहे गप्पाला. अशाच ऑफलाईन गप्पा चालू आहे त्या. तर तुम्ही पण गप्पा मारावं ना, या घरातनं बाहेर पडू नका. चला बाय.